सर्व महिला भगिनींना आपण ज्या ठिकाणी चिठ्ठी देताय, घडी घालतोय, त्या ठिकाणी 2 CCTV कॅमेरे लावलेले आणि पूर्ण मंडपामध्ये पण CCTV कॅमेरे. त्यामुळे मी नावं पूर्ण वाचत नाही, पण त्यांना कल्पना असावी म्हणून फर्स्ट आणि मिडल नाव असतो, आडनाव वाचत नाही का जेणेकरून त्यांना वाईट वाटायला नको. माया अविनाश डबल चिठ्ठी. त्यामुळं कृपा करून डबल. सर्व महिला भगिनींनी आरतीसाठी कोणाला जोडीने सचिन कुमावत आणि पीठावर यायचं नाही, आरतीची तयारी करायची. गुरुजी मी सचिन कुमावत आणि पुष्पा ठाकूरराव रील स्टार, किरण भाऊ जोडीने आहे, किरण काकड, संदीप भाऊ, चला तिचं नाव काय, नंदिनी कुमावत, या दोघांनी आरती घ्यायची. हॅलो, आरतीला सुरुवात करायची आहे. साऊंड सिस्टीम आरती घ्यायची. नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कमूर्ती, दर्शन मात्रे मान सर्मे मात्रे मान काम.